मागल्या काही दिवसात एक क्लिप व्हायरल झाली आहे, ज्यामध्ये महेंद्रसिंग धोनी स्टायलिश अंदाजात हुक्का ओढताना दिसत आहे. काही जणांना हुक्का ओढायला खूप आवडतो, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की हुक्का ओढणे किंवा याचे सेवन करणे याला आपले चॅनेल सपोर्ट करत नाही. हा व्हिडिओ प्रमोट करण्यासाठी नाही, तर संपूर्ण प्रकरण काय आहे ते जाणून घेण्यासाठी बनवला आहे. कारण या क्लिपने खूप वाद झाला आहे, दंगा सुरू आहे आणि सोशल मीडियावर या क्लिपची सर्वत्र चर्चा सुरू आहे. संपूर्ण सोशल मीडिया दोन पार्टमध्ये विभागला आहे. एका बाजूला असे लोक आहेत जे म्हणतात धोनी हुक्का ओढत असेल, पण त्या हुक्क्यात तंबाखू नाही. पहिली गोष्ट म्हणजे या क्लिपमध्ये जो व्यक्ती आहे तो महेंद्रसिंग धोनीच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे धोनीला हुक्का ओढणं खूप आवडतं असं मी नाही म्हणत, मला ट्रोल करू नका. महेंद्रसिंग धोनीला व्यसनाचा नाद आहे. धोनी हुक्का ओढतो आणि धोनी नवीन खेळाडूंना सुद्धा प्रेरित करतो हुक्का ओढायला. त्याच्या रूममध्ये हुक्का पार्टी होते, ज्यामध्ये नवीन खेळाडूंसाठी दरवाजा खुला असतो, असं म्हणणं ऑस्ट्रेलियाचा माजी T20 captain George बेलीचा आहे. 2018च्या वेळी जॉर्ज बेली हा चेन्नईचा हिस्सा होता, त्यावेळी त्यानं हे विधान केलेलं होतं. राहिला त्या धोनीच्या व्हायरल व्हिडिओचा प्रश्न. माध्यमांद्वारे असं सांगण्यात येतंय की हा व्हिडिओ रिषभ पंतच्या बहिणीच्या साखरपुड्या दरम्यानचा असू शकतो. मित्रांनो, तुमचे याबद्दल काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनलला सबस्क्राईब करा.